हॅलो, नमस्कार. संचितचा आमच्या चाललाय आता अभ्यास है ना?
अभ्यास नाही, गिरगुट्टा.
गिरगुट्टा चाललाय. हां, मंडेची स्पेलिंग सांगितली होती, सांग बघू.
MONDAY.
हां. आणि ट्यूसडे?
ट्यूसडेची TU
हां.
ESDAY, Tuesday.
Tuesday. मग संचितच्या तुम्हाला ना एक संचितच्या स्कूलमधला किस्सा सांगायचा आहे. काय झाले रे संचित स्कूलमध्ये आज तुझ्या?
मी पप्पाला म्हणलं की नाही, मी टीचरला म्हणलं की ना माझ्या पप्पाकडे पैसे नाही.
हां, तर झालं काय सांगू का तुम्हाला सगळ्यांना? संचिताचा स्कूल सुरू होऊन वारीच्या अगोदर एक 15-20 दिवस झालं तर सुरू आणि नंतर मग आता जवळपास 1.5 महिना तर झाला असेल स्कूल सुरू होऊन. आणि एवढ्या दिवस असा आमचा समज होता की म्हणजे संचितचं कसं नवीन ॲडमिशन आहे, दुसरीकडे आता ॲडमिशन केले, त्यामुळं मग कसं थोडंसं म्हणजे असा त्यांना म्हणजे बुक आलेत हे टीचरनी अगोदर ग्रुपमध्ये मेसेज केला होता आणि आमचं नवीन ॲडमिशन असल्यामुळं त्यांचा नंबर नंतर थोड्या वेळाने म्हणजे थोड्या दिवसांनी सेव्ह केला असेल किंवा ॲड केला असेल त्याच्यामध्ये. आणि बुक आले ते आम्हाला माहितीच नाही. आम्ही एवढे दिवस असं बसलो की स्कूलमधून आत्ता मेसेज येईल, मग मेसेज येईल. आणि संचितला तर टीचर म्हणत होती, संचित बुक आले, तू कधी घेणार आहे? संचितच्या स्कूलमधले सगळ्यांनी बुक घेतलेत. आणि संचित आमचा काय म्हणतोय?
मी म्हणले की माझ्या पप्पाकडे पैसे नाही. माझ्या फ्रेंडने पण म्हणले होते.
पप्पाकडे पैसे नाही. हां, फ्रेंडनी जे म्हणलंय ते स्वतः म्हणते माझ्या पप्पांकडे पैसे नाही आणि आम्हाला तर माहिती पण नाही की बुक आलेत. आणि मी आज सहजच टीचरला म्हणलं की बुक कधी येणार आहे? तर टीचर म्हणते नाही, बुक तर आलेत कधीच, एक महिना होऊन गेलं बुक आलेत, संचितनीच नाही घेतले. मी संचितला 2-3 वेळा म्हणलं की तुझ्या मम्मी पप्पांना बोलव, तर संचित काय म्हणत होता?
काय?
गप्प बसत होता. तर असा आहे आमचा संचित, काय सांगायचं. आता साहेब आले स्कूलमधून आणि ते बुकमधले आता त्याला बुक नव्हतं स्कूलमध्ये, म्हणजे बऱ्यापैकी मुलांनी घेतले सगळ्यांनी, दोघं तिघंच नव्हते. मग ते बुकमधलं आता पेंडिंग राहिले, त्याचं जे काय स्कूलमध्ये शिकवलंय तर ते आता मी थोडंसं घरी घेतलंय. तर उद्या संडे आहे म्हणून बरं आहे. काय म्हणते? तर असं आहे संचिता, आता मी जाणार आहे फिश आणायला, तर मी आता आवरते. खाणार आहेस का फिश तू?
हे.
नाही खात, त्याला आवडतच नाहीत फिश खायला. चला असू द्या, असं काहीतरी असतंच बाळाचं.
मी आता आलोय बाहेर, फिश घ्यायला आलोय आणि थोडासा पाऊस येत होता, आभाळ आलाय आता.
हे अगं.
तर आम्ही आता फिश घेऊन घरी आलो आहे. तर ह्यावेळेस ना काय केलं होतं आम्ही, ज्यावेळेस फिश आणायला गेलतो ना तर तेव्हा म्हणजे त्यांना हॉटेलच्या पण ऑर्डर येतात आणि मग हॉटेलच्या पद्धतीनं ते कट करत होते आणि ते बघून जरा आम्हाला वेगळंच वाटलं. मग म्हटलं ठीक आहे, आम्हाला पण ह्यावेळेस जरा वेगळं कट करून द्या. आता तुम्हाला वाटेल आता उद्या गणपती बसणार आहेत आणि खरं सांगायचं झालं तर हा व्हिडिओ खूप जुना आहे, जवळपास म्हणलं तर एक महिना दीड महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. पण एडिटिंग करायला जमलंच नाही, वेळच मिळाला नाही आणि कसं नंतर व्हिडिओ काढत गेले मी आणि हा व्हिडिओ तसाच मागं मागं राहिला. तसं म्हणलं तर श्रावण महिन्याच्या पण अगोदरचा व्हिडिओ आहे. नंतर असं वाटायला लागलं की श्रावण सुरू झाला आहे, श्रावण महिन्यामध्ये कसं टाकायचं, श्रावण संपतोय टाकू टाकू म्हणण्यात गणपती आले. तर हे असं होत गेलं. चला असू द्या, सांगते मी. आणि नेमकं उद्या गणपती बसायचा आणि नेमकं उद्या माझा व्हिडिओ हा अपलोड होणार, त्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटेल की काय गणपती बसायला लागले आणि फिश खायला लागला आहे. तर असं काही नाही बरं का, व्हिडिओ खूपच जुना आहे, त्यामुळं काय असू द्या, आता माझं सांगून झालं, तुम्ही समजून घ्या. तर इथं मग ते हॉटेलच्या पद्धतीनं आम्हाला फिश कट करून दिले ते. मग जरा वेगळंच वाटत होतं, फिश छोटेसेच होते आणि एका फिशचे दोनच फक्त तुकडे केले ते आणि एकदम मोठे असे फिश असल्यासारखं दिसत होतं. मग त्यांना घरी आणलं. घरी आणलं की मग जवळपास एक फिश म्हणलं की स्वच्छ धुवायला लागतात. 4, 5, 6 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आणि रस्सा करायचा होता आणि नंतर मग फिश फ्राय पण करायचे होते. तर ते दोन्ही साईडला ठेवले आणि दोन्हींना पण हळद मीठ लावून घेतलं. तर छोटीशी कढई गरम करून घेतली, खोबरं कट केलं आणि खोबरं आता कढईमध्ये भाजून घेते. तर थोडं तेल घालून खोबरं छान असं लालसर भाजून घ्यायचं. लगेचच कांदे घेतले आणि कांदा पण बारीक असा कट करून घ्यायचा. आता हा माझा संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी आहे. आणि जसं की आता मी सुरुवातीला सांगितलं पण होतं, संचितचं स्कूल सुरू होऊन 1.5 महिना झाला असं तसं, तर व्हिडिओ खरंच जुना आहे बरं का. त्याचं मला असं सणासुदीच्या पुढं असं व्हिडिओ काय नॉनव्हेज वगैरे टाकायचं म्हणजे असं खाल्लेलं टाकायचं म्हणलं ना मला जरा टेन्शनच येतं. नुकता श्रावण सुरू झाला, श्रावणमध्ये टाकू टाकू म्हणलं तर ते पण मला असं वाटायला लागलं की श्रावण सुरू झाला आणि कसा टाकायचा, त्यामुळे तो पण राहिला. आणि नंतर आता श्रावण संपला की लगेचच टाकू टाकू म्हणलं तर त्यात पण राहिला आणि गणपती बसायला लागले. चला म्हणलं असू द्या आता टाकूया, किती दिवस ठेवायचं तर. आणि मोबाईलमध्ये कसं व्हिडिओ ठेवत गेले की नंतर मोबाईल हँग वगैरे होतो, संचितच्या त्यातल्या त्यात गेमा वगैरे असतात, त्यामुळे मोबाईल एकदमच हँग होतो. त्यामुळे मी कसं व्हिडिओ एकदा माझा अपलोड झाला की नंतर बाकीचे व्हिडिओ आहेत ना तर डिलीट करून टाकत असते. आणि नंतर आता मग चला आता इथं मी फिशला हे फिश फ्राय करणार होते, तर त्याची तयारी चालली. तर फिशवर मी भरपूर असा फिश मसाला घातला, एक जवळपास एक 2-2.5 लिंबू पिळत असते मी. जेवढं लिंबू पिळेल ना तर तितकं छान असे फिश फ्राय होतात. तर आंबूस असं बरं वाटतं. मग खोबरं भाजून झालं की लगेच खोबरं साईडला काढलं आणि कांदा भाजायला घेतला. नंतर आता इथं मी जे घरी बनवले आईने तिखट, तांबड तिखट मिरच्या आणून त्या मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पूड तयार केली, त्यामुळे तिखट भरपूर आहे. थांबा मला शिंकमध्ये ते लागले आता.
वातावरण सगळं <coughs> आमच्या इकडे पण पाऊस पडतोय, सगळं क्लायमेट बदलले. मी पण थोडीशी आजारी आहे, त्यामुळं आज तर मला कसलंच व्हिडिओ टाकणं झालं नाही. शॉर्ट पण नाही आणि मोठा पण नाही. मोठा तर माझा किती दिवस झालं मी रोज टाकू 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 म्हणते, पण मोठ्याचे तर काय माझा योगच येणार रोज व्हिडिओ टाकायचा. असंच चालू आहे माझं, काही ना काहीतरी रोज टाकावं म्हणते. आणि अगोदर किती छान माझ्या मोठ्या व्हिडिओला व्ह्यूज यायच्या, 1000, 1500, 700-800. तसं आवाज कमी कर ना संचित, आवाज कमी कर. तसं आता मी किती तर दिवस झाले, जवळपास एक 4-5 महिने होऊन आले, माझे रोज व्हिडिओ अजिबातच येत नाही. त्यामुळं कसं कुठले पण गोष्ट रोज सातत्याने केली तर ते तुम्हाला पण बघायला बरं वाटतं. आवाज कमी कर ना संचित, संचित आवाज कमी कर. तर इथं मी आवा काय तर असं माझं चालू झालं की संचित येतो व्हिडिओ, व त्याचं त्याचं काय तर मोबाईलमध्ये चालू असतं. उद्या सुट्टी आहे गणपतीची, त्यामुळे चालले आपलं निवांत. तर इथं नंतर मी फिशमध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घातली, नंतर थोडासा कढीपत्ता घातला, लिंबू, तेल घालायचं. नंतर हे सगळं आता जे वाटण तयार करून घेणार आहे ना, तर ते वाटण पण 1-2 चमचे घालायचं. तर इथं खोबरं घेतलं मी, खोबऱ्यामध्ये थोडंसं जिरे बारीक करून घेतले आणि नंतर मग आता वरून कांदा आणि अद्रक लसूण कोथिंबीर एवढं बारीक करणार आहे. आता टोमॅटो काही घालत नाही, कारण मी फिशमध्ये कोकम घालत असते आणि कोकम घातलं की मग टोमॅटो काही घालायची गरज नाही. त्यामुळे मी फिश करताना टोमॅटो सहसा नाही वापरत. मग आता हे मसाला सगळा बारीक करून घेते, कट्ट्यावरचा पसारा आवरून सगळं घेतलं आणि चालू असतं तसं संध्याकाळचं पटपट. आणि फिश खायचं म्हणलं ना दुपारी वगैरे काही खाताच येत नाही, संध्याकाळीच फिशचा योग असतो, कारण फिश एक 3:30-4 नंतरच यायला सांगतात आणि मग फिश संध्याकाळीच खायला लागतात. आणि हेवी संध्याकाळीचं खायचं नसतं, पण आता खावं वाटलं की मग काय खायलाच लागतं संध्याकाळी. मग तिथं मी जे वाटण तयार करून घेतलं होतं ना ते वाटण घातलं. आणि तुम्हाला सांगते ह्या फिशमध्ये इतकं भारी फिश होतात ना, अशा पद्धतीने करा. तर फिश 1-2 पाण्यात चांगलं 4-5 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याला हळद, मीठ, कोकमचं थोडंसं पाणी, 1-2 लिंबाचा रस, थोडंसं मीठ, खोबरं, लसूण, कोथिंबीर ह्याचं जे वाटण केलं तर ते वाटण, कोथिंबीर बारीक कट केलेली, भरपूर असा सवाईचा फिश फ्राय मसाला तो, थोडंसं तेल आणि अजून काय राहिलं का बारीक असा कढीपत्ता, हे सगळं लावायचं आणि एक जवळपास एक 15-20 मिनटं किंवा अर्धा तास ठेवायचा. असंच ठेवलं ना तो मसाला फिशच्या आतपर्यंत जातो आणि एकदम भारी असं फिश लागतात. नंतर आता मी इथं बनवते फिशचा रस्सा करायला लागले, तर कढई गरम करून घ्यायला लागले. आणि मी काय करत असते कधी पण फिशचा रस्सा थोडासा लवकर बनवते, म्हणजे कसं आमच्यात कसं रस्सा पहिला पिते नंतर जेवण असतं.
आणि नंतर मग सगळ्यात शेवटी फ्राय असतात, कारण भाकरी झाल्या की त्याच तव्यामध्ये फ्राय करते आणि शक्यतो मी तव्यामध्ये फ्राय करते. तर तेल गरम झालं की कढीपत्ता घालायचा. आता फिश करताना कढीपत्ता घालायचा, कढीपत्त्याने छान लागतात फिश. कढीपत्ता छान असा तडतडला की नंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं तर ते वाटण घालायचं आणि जो शिल्लक राहिलेलं वाटण होतं तर ते त्या फिशमध्ये थोडंसं घातलं. वाटण घातलं की झाकण लावलं आणि वाटण जेवढं म्हणजे तुम्ही काय पण कुठली पण भाजी करा, जितकी छान असा मसाला भाजल ना तर तेवढी छान भाजी लागते. त्यामुळं एकदम तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आणि पटकन मसाला भाजण्यासाठी मीठ घालायचं. मीठ घातलं की कसं पटकन मसाला भाजतो. नंतर आता इथे घेतला मसाला डब्बा, मसाले डब्यामधली थोडीशी हळद, मसाला छान असा पहिला तेल सुटेपर्यंत भाजवलेला. नंतर इथं कलरसाठी तांबडं तिखट आहे, हे काश्मीरी लाल मिरची पावडर असते ना तर ते आहे, त्याने कलर छान येतो म्हणून ते घातलं. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घातलं आणि नंतर हा सवाईचा करी मसाला आहे, फिश करी मसाला, तर फ्राय वेगळा आणि करी वेगळा, तर तो घालायचा. हा मसाले ठेवायचा डबा आहे, तर त्याच्यामध्ये ते मसाले सगळे ठेवले. आणि कसं स्वयंपाक करताना ना घेतलेल्या वस्तू जिथल्या तिथं ठेवले की कसं आपलं पटकन स्वयंपाक होतो, म्हणजे असं पसारा वगैरे पण कट्ट्यावर पडत नाही. नंतर घातली चटणी, चटणी घातल्यावर पण गॅस एकदम फुल असा करायचा आणि हे जे हळद मीठ लावून ठेवलेली फिशची तोंड आणि थोडेसे 2-3 पीस हे घातले. सगळं मिक्स करायचं आणि वाटलं तर झाकण ठेवायचं. नंतर थोडंसं गरम पाणी घातल्यावर एकदम तर्री छान येते, त्यामुळं फिश करताना गरम पाणीच घालायचं. तर व्हिडिओ खूप जास्त जुना आहे, मी त्यात गरम पाणी केलं आहे का? हा केलं आहे बघा, हे बघा. तर ह्या कडेमध्येच गरम पाणी केलं होतं मी. शक्यतो मी गरम पाण्यात घालते, पण कधी कधी गडबडीच्या वेळेस दुसऱ्या गॅसवर काय तर चालू असेल तर त्यावेळेस मग घालते थंड पाणी. पण जास्त करून फिश चिकन असं काय असेल नॉनव्हेजचं तर गरम पाणीच घालत असते मी. मिक्सरचं भांडं धुवून पण थोडंसं पाणी घातलं. आता छान खळखळून उकळी येऊ द्यायची आणि एक 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचं कालवण आणि छान होतो रस्सा. म्हणजे फिश पण आता आपण घातले त्यात आणि जास्त पण रस्त्याला उकळी येऊ दिली की मग कसं फिशचं असं गळतात, म्हणजे सगळं पसरून आहे. त्यामुळे फिश घातलं की जास्त उकळी पण काढून काही उपयोग नाही. इथं कोकम आहे, कोकम पण मी घातलं. आणि नंतर मग ही काय जी भांडी आहेत तर ती भांडी जे आता जेवण करताना पण थोडी लागतात तर ते धुवून ठेवली आणि बाकीची टबमध्ये साठवून ठेवली. मग जे काय सकाळच्या नाश्त्यापासून ते दुपारचं जेवण, संध्याकाळचं चहा, नंतर संध्याकाळचं जेवण, एवढी सगळी भांड्या टबमध्ये साठवून ठेवतो. मग सकाळी लवकरच बाई येते, त्यामुळं मग काय 6, 6:15, 6:30 वाजेपर्यंत येते. मग सकाळी काय करायचं असेल तर मग ते करते. आता इथं आमच्या आहोंचं चाललं आहे अगरबत्ती लावायचं काम. तर अगरबत्ती नाही, हे काय म्हणतो ऊद आहे. तर रोज सकाळ संध्याकाळ ऊद लावतात ते घरामध्ये आणि लावायचं सगळ्या घरात, किचनमध्ये सगळीकडे फिरवायचा आणि वास सगळीकडे फ्रेश वाटतं संध्याकाळचं लावल्यावर. ते छान असे आपल्या कालवणाला उखळे आले.
आणि आता भातासाठी कुकर लावून घ्यायला लागले मी आणि शिंका यायला लागलेत बघा, ठसका उठला होता थोडासा. आणि आता कुकर लावून घेते भाताला. भात झाला की मग लगेच भाकरी करून घ्यायची आणि भाकरी झाल्या की मग आता फिशची तर सगळी तयारी झाली. बारीक रवा किंवा ज्वारीचं पीठ किंवा मक्याचं पीठ लावत असते. मला पण थोडीशी आजार आहे त्यामुळे बोलायला लागले पण मला असं वातावरण खूपच बिघडले, बोलताना माझं असं उलटे आल्यासारखं व्हायला लागले. चला आता संपलं विचार माझा पण व्हिडिओ आता डायरेक्ट आहे बघा.
तर आता भाकरी पण झाल्या माझ्या बघा, शेवटची भाकरी. तर अशा मक्याच्या भाकरी. आणि आता ह्याच तव्यामध्ये, बापरे काही गरम आहे, तर ह्याच तव्यामध्ये हे करते, काय म्हणतो त्याला, फिश फ्राय करून घेते. ही भाकरी आता ह्या तव्यामध्ये घालते बघा. आता ह्या तव्यामध्ये कसं फिश चिटकून बसते, त्यामुळे ह्या तव्यामध्ये काय नाही करणार मी, ह्या लोखंडाच्या तव्यात करणार आहे फ्राय. भाकरी झाली. आणि हे भाकरीचं इथे ठेवते असं, त्याच्या पसरून ठेवलेत भाकरी मी. आणि पसरून ठेवलं की गरम गरम छान लागतात खायला. हे त्यांना कालवण दिलं होतं प्यायला. तर इथं आहे फिशचे कालवण, मस्त असं आहे बघा. त्या ठिकाणी झाकून ठेवते. गरम गरम हात लावल्यावर पण चटका बसतो, गरम आहे अजून ते. आणि ह्याच्यामध्ये आहेत ते फिशला मग अशी मी सगळं मसाले वगैरे लावून ठेवलेले, एकदम छान असं लावून ठेवलं ना मसाला पूर्ण आतपर्यंत जातोय आणि लिंबू भरपूर पिळला ना एक नंबर लागते. तर त्यामुळं इथं पिठाचा डब्बा आहे, झाकण कुठे गेलेच, तर हे झाकण लावून इथं ठेवलं असा. आणि हा रवा मी खास फिशसाठीच बारीक रवा वापरते. तर आणलाय आता लावून ह्याला मस्त असं फ्राय करून घेते. आता 8:15 वाजले, तसं पण शनिवार उद्या, आज शनिवार आहे आणि उद्या संडे असल्यामुळं कसं निवांत आहे आपलं, निवांत खायचं, नाही तर रोज आम्ही ह्या वेळेस जेवण करायला बसतो. हे बघा इथं मस्त असे आपले फिश फ्राय झालेत, मकीची भाकरी. आता मी संचितला चारणार आहे, त्यामुळे आमचं काय आता डायरेक्ट जेवण करणार आहे, ते काय नाही दाखवत बसणार. इथं कुकर लावला होता मग असे दाखवत असतात. ते भात पण झालं आहे, आता संचितला चारून घेते. आणि फिश खायला कसं मुळात वेळ लागतो जास्त, त्यामुळं आता हे भाकरी पण उशीर झाला ठेवलेत, त्याला पण झाकण लावून ठेवते. आणि आज उद्या संडे असल्यामुळं कसं जेवण आम्ही पण थोडं लेटच करणार आहे. निवांत आपलं हे भाकरी अशा ठेवते, झाकण लावते. आणि ह्या तव्यामध्ये फिश ह्याच्यात बसत नाही म्हणून ह्याच्यात थोडं केलं आणि झाले आता. चला आता बाळाला चारून घेते. अरे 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 हे बघा काय हे काय झालं. <laughs>